सन्माननीय प्रवीण दरेकरजी यांनी अतिशय महत्त्वाचे 5 मुद्दे त्या ठिकाणी मांडले. त्यांनी अपेक्षा केली की CAG बरोबर डेटा ॲनालिसिस पारदर्शक पद्धतीने करावं, GIS मॅपिंगचा उपयोग करून प्रकल्पांचं पुनर्मूल्यांकन करावं, AI enabled तंत्रज्ञानाचा वापर करून विलंब होऊ नये याचं रिअल डेटा ॲनालिसिस व्हावं म्हणून AIचा उपयोग करावा. 4, थर्ड पार्टी ऑडिट करण्याची व्यवस्था असावी आणि रिअल टाईम आपल्याला त्याची माहिती कळली असावी, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. खरं तर मी मगाशीच 16 विविध उपक्रम आपण जे करतो ते सांगितले, तरी त्याबरोबर मला या ठिकाणी सांगायचं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटमध्ये एक निर्णय केला, तो म्हणजे यापुढे अगदी एखाद्या गावामध्ये, एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये DPDCच्या फंडातून जरी रस्ता किंवा टॉयलेट झाला तरी त्याचं जिओ टॅगिंग आपण करू. म्हणजे जी अपेक्षा आपली आहे की बाबा अंमलबजावणी नीट व्हावी, अपव्यय पैशाचा होऊ नये, तेच तेच काम पुन्हा दाखवलं जात आहे का, त्या कामाचा प्रोग्रेस काय, एकदा जिओ टॅगिंग झालं की त्याचा पूर्णपणे लेखाजोखा हा आपल्याकडे सेंट्रली त्या ठिकाणी येईल. दुसरा मुद्दा, CM dashboard हा आमच्या माहिती तंत्रज्ञान विभागानेच बनवला आहे आणि एकाच डॅशबोर्डवर त्या त्या जिल्ह्यामध्ये गेलेला निधी, त्याचा झालेला वापर, तिथले झालेले प्रकल्प, तिथे झालेल्या जिल्हाधिकारी कार्यालयात येणाऱ्या ऑनलाईन कंप्लेंट, हळूहळू आपण ऑनलाईनच्या दिशेने जातोय आणि मग ऑनलाईन कंप्लेंटमधनं एकाच ठिकाणी आपल्याला वॉर रूममध्ये कळेल की या ठिकाणी येणाऱ्या तक्रार या नागरिकांच्या कुठल्या आहेत. हा CM dashboard AI enabled ही करण्याची प्रक्रिया आपण त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. थर्ड पार्टी ऑडिटचा मी माननीय श्रीकांत भारती यांनी सांगितलेल्या प्रश्नाला उत्तर दिलंच आहे. 2017च्या GR प्रमाणे आपण ते त्या ठिकाणी नक्की करू. त्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करणं म्हणून रिअल टाइम ॲनालिसिस आणि डेटा ॲनालिसिस या दोन्हीचाही उपयोग करू. प्रगत महाराष्ट्र, विकसित महाराष्ट्र, तंत्रज्ञानाच्या आधारावर नागरिकांच्या क्षमतांना परिपूर्तीने न्याय देणारा महाराष्ट्र ही करण्याची भूमिका घेऊन आपण हा निर्णय करू.